रक्तातील ग्लुकोज मापन आरोग्याची कळकळ. रक्तातील ग्लुकोजची पातळी आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. शुगर टेस्टमुळे आपल्याला याची सटीक माहिती मिळते. डायबिटीज हा एक आजार आहे जो जीवनशैलीवर प्रभाव टाकतो. रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात ठेवणे यासाठी महत्त्वाचे आहे. शुगर टेस्ट करण्याची पद्धत सोपी आणि वेगवान आहे. हा टेस्ट घरच्या घरी किंवा प्रयोगशाळेत करता येतो. या टेस्टचे निकाल आपल्याला आपल्या डायबिटीजच्या निदानात मदत करतात. आरोग्याची स्थिती समजून घेण्यास यातून मोठी मदत होते. शुगर टेस्टच्या निकालांवर आधारित डॉक्टर आपल्याला योग्य उपचाराची मार्गदर्शन करतात. यामुळे आपल्या आरोग्याचे नियोजन करणे सोपे जाते. रक्तातील ग्लुकोजची पातळी नियमितपणे तपासण्याचे महत्त्व असताना प्रत्येकाने नियमित शुगर टेस्ट करणे आवश्यक आहे. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचा एक भाग म्हणून शुगर टेस्टचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे नवनवीन माहितीसाठी आमच्या माहिरा पॅथॉलॉजी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.